ती बघा, ती बघ पांढरी नळी आले. चला बघायला.
चला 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 चला. थांबा, दोन मिनिटात जाऊन आलो.
अरे सारख्या तो दोन मिनिटासाठी नाही, तो पोरीला बघायला चाललाय. आपण पण चला चला.
अरे त्या महेश चिंबोऱ्याला पावताय आहेत, मग त्याचा कसा काय?
अरे मला पण प्रश्न पडलाय.
तर म्हणते त्याला चिंबोड्याच्या पावाने खावायला लागतील तेव्हा तर भावाला शिकाय.
आली माझ्या पुढे जायला. थांबा, आलो.
त्या आईला चिंबोडा बघ कसला तू कमरेला झुमरा इंबरा बांधून आलाय.
दादा, तो चिंबोरा नाही, खड्या नाग आहे.
अरे समीर दा, तो माया चिंबोरा पोरीला भेटायला गेला, पोर नाही.
अरे मग कोण आहे ती? आम्हाला तरी समजू दे.
अरे समीर दा, ती काय पोर नाही, या बघ या हाय.
तर मित्रांनो, कशी वाटली आमची व्हिडिओ? आणि अशाच नवनवीन टॉपिकवर व्हिडिओ आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचू. आणि तुमच्याकडे जर काय असतील स्क्रिप्ट, ते आम्हाला कमेंटद्वारे तुम्ही पाठवू शकता. तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आमच्या चॅनलचं नाव आहे
समीर पाटील ऑफिशियल शहाबाज.
समजलं? समीर पाटील ऑफिशियल शहाबाजकर युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
करा.
तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.